नमस्कार, मी ऋषी देसाई. या क्षणाची मोठी बातमी, काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदेंनी अचानक प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. काँग्रेसच्या गोटातून मात्र ही भेट अनपेक्षित असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शिंदे शिवराज पाटील चाकूरकरांना भेटण्यासाठी गेले आणि प्रकाश आंबेडकरांना भेटल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. एकीकडे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांनी solapur आत प्रचाराचा धडाका लावलेला असताना दुसरीकडे आपल्याच solapur आतील काँग्रेसच्या जागेसाठी लढणारे सुशीलकुमार शिंदे आणि प्रकाश आंबेडकर यांनी एकमेकांची भेट घेतल्यामुळे अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय, राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. पण काँग्रेसने मात्र ही केवळ अनपेक्षित असलेली भेट आहे, याच्यातनं कुठलाही अर्थ काढू नये असं म्हटलंय. पण राजकीय प्रचाराचा धुरळा उडालेला असताना अशा प्रकारच्या भेटी हे फार मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करणार आहे. सोशल मीडियामध्ये हा फोटो व्हायरल झाला आणि पूर्ण खळबळ माजली आहे. प्रकाश आंबेडकरांनी आपलं नामांकन अर्ज भरताना संपूर्णपणे solapur शहरात एक शक्ती प्रदर्शन केलं होतं. या शक्ती प्रदर्शनानंतर आता सुशीलकुमार शिंदे यांनी भेट घेतल्यानंतरच या सगळ्यामध्ये प्रचंड खळबळ माजली आहे. प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. हा फोटो सोशल सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान या भेटीमागचं कारण याबाबत सांगण्यात येत नसलं तरी अनपेक्षित असल्याचंच सांगण्यात येत आहे. रोहित पाटील आमचे प्रतिनिधी. रोहित, नेमकं कारण काय? शिंदे आंबेडकर भेट अनपेक्षित खरंच होती का?
ऋषी, काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या समोर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी मोठं आव्हान उभं केलंय आणि निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकावरती सध्या आरोपांच्या फैरी होत असताना प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे हे भेटल्याचा एक फोटो सध्या solapur आतल्या सोशल मीडियामध्ये प्रचंड असा व्हायरल होत आहे. मात्र याबाबतचा खुलासा काँग्रेसच्या नेत्यांनी दिलाय. ही जी भेट आहे ती अनपेक्षितपणे भेट आहे. solapur आतल्या एका खासगी हॉटेलमधली हॉटेलमध्ये सुशीलकुमार शिंदेंनी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतल्याचा हा फोटो आहे. काँग्रेस नेते शिवराज पाटील चाकूरकर हे solapur आत सुशीलकुमार शिंदेच्या प्रचारासाठी आले होते, एका हॉटेलमध्ये उतरले होते आणि त्याच हॉटेलमध्ये प्रकाश आंबेडकर सुद्धा उतरलेले आहेत. त्यांना भेटण्यासाठी सुशीलकुमार शिंदे हे आज सकाळी गेल्यानंतर प्रकाश आंबेडकर आणि सुशीलकुमार शिंदे यांची ही भेट झाली आणि या भेटीमागचं कारण कुठल्याही या भेटीमध्ये कुठलीही राजकीय विषयावरती चर्चा झाली नाही, ही अनपेक्षितपणे भेट असल्याचं काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. ऋषी.
नक्कीच अनपेक्षित असल्याचं काँग्रेसकडनं सांगण्यात येतं. खरं तर प्रचाराच्या दरम्यान अनपेक्षित असं काही असतं का यावरच आता फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. तुर्तास धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.